आपल्याला शांत झोप लागावी, आपला देश सुरक्षित राहावा यासाठी चोवीस तास सीमेवर पहारा देणारे सैनिक असतात ते आहे म्हणून आपण सुरक्षित आहे हे विसरता कामा नये. ज्या योजना कुचकामी आहे त्या योजना शासन चालवते, अमाप पैसा वाटते, मात्र जे सैनिक जीवाचे रान करतात ते सेवानिवृत्त झाल्यावर आणि वयोवृद्ध झाल्यावर त्यांची दखलच घेतली जात नाही ही फार मोठी शोकांतिका देशाची आहे असे प्रतिपादन माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंतराव गुल्हाने यांनी केले. आर्वी येथील विश्रामगृहात आज दुपारी दोन वाजता पंधरा ऑगस्टला भारतीय भूतपूर्व सैनिक शाखा आर्वी आष्टी कारंजाच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर वसंतराव गुल्हाने बोलत होते. आमदार दादाराव केचे, ॲडव्होकेट व्ही टी देशपांडे, सैनिक संघाचे अध्यक्ष परणुजी भगत, दशरथ जाधव, राजेश सोळंकी प्रमुख अतिथी होते. आपल्या देशात नेते मंडळींना मान दिला जातो, त्यांच्या मागेपुढे गर्दी असते. अनेक देशात सैनिक दिसला तर त्यांना सॅल्यूट करतात, पण आपले आणि देशाचे रक्षण करणारे सैनिकांना आपण सन्मान देत नसल्याची मोठी खंत आहे. याचा प्रत्येक नागरिकांनी विचार करावा आणि त्यांचा सन्मान करावा असे प्रतिपादन ॲडव्होकेट व्ही टी देशपांडे यांनी केले. याप्रसंगी आमदार दादाराव केचे, दशरथ जाधव, सैनिक संघाचे अध्यक्ष परणुजी भगत यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन माजी सैनिक सुदामराव सरोदे यांनी करून एकोणीसशे बासष्टची लढाई कशी झाली आणि प्रत्यक्ष त्यात सहभाग कसा होता असे सांगून त्यांनी वर्णन केले. कार्यक्रमाचे आभार वसंत जयसिंगपुरे माजी सैनिक यांनी मानले. या कार्यक्रमात दोन मिनिट मौन पाळून शहीद सैनिक व हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या आयोजनास माजी सैनिक पुंडलिक गायनार, विठ्ठल वलके, राजाभाऊ गुल्हाने, देविदास सोनवणे, अरुण अडसड, मायाताई हरेल, श्रीमती अंतुरकर, श्रीमती पखाले, देविदास सोनवणे, किशोर गोडखांदे, माजी सैनिक तसेच माजी सैनिकांची परिवार यांची उपस्थिती होती.